नमस्कार, Nirjala's किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी जी रेसिपी दाखवणार आहे ती आहे कटूरला भाजी. ही कटुरले पावसाळ्यात निघतात आणि याची ही भाजी एकदा पावसाळ्यात नक्की खावी. ही आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर अशी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण कटुरले अगोदर पा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला कटुरले बारीक अशा फोडी करून घ्यायचे आहेत. कटूरला भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत. शरीरामधील घातक घटक बाहेर टाकण्यासाठी कटूरला भाजीचा उपयोग होतो आणि सोबतच कॅन्सर, हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करते. कटोरला भाजीमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट घटक मुबलक प्रमाणात असतात. यामुळे ही भाजी पचायला हलकीसुद्धा असते व पावसाळ्याच्या दिवसात ही भाजी खाल्ली तर इन्फेक्शनचा धोकासुद्धा आपल्याला कमी होतो. चला तर मग आपण आता ही भाजी करायला घेऊया. त्यासाठी मी चार पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेऊन त्यासुद्धा बारीक चिरून घेतलेल्या आहे व एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन हा सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. हे सर्व कापून झाल्यानंतर आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, बारीक कापलेला लसूण, मिरच्या आणि कांदा परतवून घ्यायचा आहे. तेलामध्ये आपल्याला कांदा चांगला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. नंतर कापलेले कटुरले त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. ही भाजी करायला जास्त वेळ लागत नाही. पंधरा मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होते. एक दोन मिनिटं ही भाजी व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यावर आपल्याला एक झाकण ठेवून याची वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला झाकण काढून अधूनमधून ही भाजी परतवत घ्यायची आहे, जेणेकरून ती खाली भाजी लागणार नाही. नंतर यामध्ये एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचे आहे व परत एकदा झाकण ठेवून याची आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. ही भाजी करायला खूप सोपी आहे आणि कमी साहित्यामध्ये होणारी आहे आणि भरपूर औषधी गुणधर्मयुक्त ही अशी ही भाजी आहे. तुम्ही ह्या पावसाळ्यात ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी चपाती, फुलके किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतात. मी ह्या भाजीसोबत आज फुलके बनवलेले होते, त्यासोबत कैरीचे लोणचे आणि मुंगाच्या डाळीचा हलवा मी इथे बनवलेला होता. अशा प्रकारे आपल्या ह्या कटूरला भाजी आता तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.